रमाईचा जय भीम. सर्वत्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जोरदार साजरी होत आहे. पण दीपक भाऊ, आपण दरवेळेला आगळी वेगळी जयंती साजरी करतात. या वर्षी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करून ज्या महिला कधीही व्यासपीठावरती कधी होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्यांच्या कधी वाट्याला आला नाही, आज आपण चौदा एप्रिलची जयंती त्यांच्यासाठी एक आगळ्या वेगळ्या उपलब्ध करून दिली. जिच्या आयुष्यात साडी कधी लवकर येत नाही तिच्यासाठी आज तुम्ही पैठणी तयार करून दिली. शिवाजी रोडवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी अभिवादन करत आज समस्त समाज, सहकुटुंब, सहपरिवार या कार्यक्रमात आला आणि आपण त्यांच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम तयार केला. दीपक भाऊ, आपण संवेदनशील आहात. आपण सामाजिक भान ठेवून योग्य वेळेला योग्य ठिकाणी पळत जातात. आरोग्य सेवा असो, कोणाचंही वैयक्तिक काम असो आणि कोरोना काळातील आपला संघर्ष जवळच्या आणि दूरच्याही जनतेने बघितला आहे. आपल्या परीने आपण आपल्या सक्षमतेने ठिकठिकाणी पुरून उरलात. कुठलंही मार्गदर्शन परिस्थिती आपलं स्वतःचं असतं अस्तित्व नसताना स्वतःच्या हिमतीवर आणि कर्तृत्वावर आपल्या कार्याच्या आणि कर्तृत्वाचा ठसा या नाशिक नगरीत आपण उमटवतात. याचा गोदामाईसह रमाईला अभिमान आहे. म्हणून ही अभिनंदनाची पत्रवारी, ही शुभेच्छांची पत्रवारी, ही परिसरातील जनतेच्या आवाजाची पत्रवारी गोदामाईला देताना खूप आनंद होत आहे. संजयजी, आपणास विनंती अशी करतो की समस्त समाजाच्या टाळ्यांच्या वतीने ज्योतिवहिनी आणि दीपक भाऊंना ही पत्रवारी देऊया.